छान आले. 2 क्विंटल म्हणल्यावर बरेच लागले.
हो.
बेनू कुठून आणलं होतं?
कुठून आणलं होतं काय?
मंचरहून.
कुठून आणलं होतं काय माहिती.
मंचरलाच जातात ना आपल्या इथले जास्त करून बटाट्याचं बेन आणायला.
जोगभाऊनी.
गेल्या वर्षी तुम्ही लावलं होतं, परवडलं होतं त्यात चांगलं?
हो, हे परवडलं होतं, पण हे उन्हाळ्याचं लावलेलं नाही मग परवडलं.
उन्हाळ्यात नाही परवडलं.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आपल्या काही अडचणीमुळे ना आपलं प्यायला पाणी चांगलं नाही आपल्या विहिरीचं राहिलेलं, त्याच्यामुळे इथं पाणी न्यायला आलेले आणि खुरपायचं आपलं राजमा खुरपायचा चालू आहे. तर इथून पाणी न्यायला आले होते, तर त्यांनी एक पपई पण दिली. आणि ही पपई म्हणजे इतकी गोड आहे आणि ह्याच्यामध्ये बी नाही, अजिबात बी निघत नाही. आणि हे आपल्यापासलंच बी नेलेलं होतं त्यांनी, तर आणि आपल्यापाशी राहिले नाहीत. आणि त्यांनी ते ह्याच्यामध्ये कधीतरी असं एखाद्या क्वचित एखाद्या ह्याच्यामध्ये निघतं, ते नशीब आपलं ह्याच्यामध्ये बी आपल्याला ह्या पपईचं निघलेलं आहे. तर हे बी आपण काढून घेणार आहोत आणि आपल्याला ह्याच पपईची लागवड करायची. मी बऱ्याच दिवसापासून बघत होते की हे म्हणजे त्यांना विचारत होते, पण त्या म्हणले अगं जवळजवळ 10-12 पपया आपल्या कापून झालेल्या आहेत, पण त्याच्यामध्ये एकामध्ये सुद्धा बी निघलेलं नाही. तर नेमकं आज ह्याच्यामध्ये बी निघल्यात, एक 10-15 बिया निघलेल्या असताना पपईच्यामध्ये ना एकदम गच्च भरलेलं असतं सगळं बी, इतक्या निघतात, पण ह्याच्यामध्ये अजिबात निघत नाही. आणि आपल्यापासूनच नेलेलं होतं त्यांनी, आणि काही कारणाने आपल्याला झाडं मोडले, त्याच्यामुळे आपल्यापाशी परत आलेच नाहीत हे रोपं ह्या पपईचे. तर आज नेमकं ह्याच्यामध्ये बी निघलेले, तर हे बी आपण धरून डबल आपल्यापाशी लागवड करू या पपईची. तर ही पपई पार्टी आणि नेमकं जेवणाला सुटलेली होतो आम्ही, आणि पाणी पण त्यांच्या इथूनच आणलेलं होतं प्यायला पाणी. एक बोर आहे त्यांच्यापाशी, तर बोरचं पाणी आणलं आणि ही पपई पण त्यांनी दिली. तर ही पपई सगळ्यांनी इथं जेवण झाल्यानंतर आहे ना सगळ्यांना खायलाही केली, 5-6 जणी आम्ही होतो. तर आणि इतकी गोड आहे ना खायला पण आहे ना एकदम गोड, असं गावरान पण म्हणता येणार नाही, कारण गावरानमध्ये ना बी निघतं, पण ह्याच्यामध्ये बी पण जास्त निघत नाही. आणि पिवळी पिवळी म्हणजे पिवळी जरत पण निघते, झाडालाच ती पिकल्या जाते, इतकी म्हणजे पिवळी पण आहे आणि गोड पण ती पपई. तर आज नेमका ह्याच्यामध्ये बी निघलेले, हे बी धरू आपण आणि आता ह्याचे रोपं तयार करू. तर हे पपई खायची गंमत म्हणजे तोंड भरतंच ह्यानी खायचं म्हणलं तर तर तेच हे चाललेलं आहे. आणि नेमकं आमचा कॅमेरामॅन आहे ना माझ्याकडेच मोबाईल धरते, म्हणून तिला सांगत होते की सगळ्यांकडे दाखव म्हणून सगळ्यांचं खाल्लेलं. त्याच्यामुळे असं हास्य मजाकमध्ये इथं पपई सगळ्यांनी खाल्ली. आणि खाऊन झाल्यानंतर काय सुट्टी तर आपली दुपारची संपतच आलेली होती. तर आणि ह्या राजम्याचं एक आहे ना इतका जीव घेतं ही वाटणी ना इतकी खरंच हे वैताग येतो ह्याचा. आणि ह्याच्यामध्ये लव्हाळा काही आहे आणि इतकं चिकट गवत पण आहे ना ह्याच्यामध्ये, तर हे काढून घ्यावंच लागतं. नाही घेतलं तर आपला राजमा कसलाही येणार नाही. अगोदरच थोडंसं एक पाणी आपल्याला ह्या राजम्याला कमी भेटलेलं आहे आणि दिवस कमी असल्यामुळे ना काम तर होतच नाही. आणि बघा हे एवढं तेवढं ही करता करता हे अर्धा आपला खुरपून झालेला आहे. तर उद्या थोडंसं हे होईल, कारण आपल्याला हे संध्याकाळी भिजवायचे. काल रात्री आपण कालच्या 5 वाजता ह्याच्यामध्ये युरिया टाकून घेतला होता, पण काय कारणाने आपल्या मोटर चालू झाली नाही, घोटाळा होता त्याच्यामुळे ना, तर त्याच्यामुळं आज सगळ्याच बोलवल्या. आता उद्या आज संध्याकाळी किती भिजते, आता सगळा घोटाळा जो आहे ना आपला तर सगळा निघलेला आहे, काढलेला आहे सकाळी उठल्यानंतर. तर आता बघू आज संध्याकाळी नक्कीच आता हे भिजवून आपल्याला 2 मोटरांनी घ्यायचं आहे, काय राहील शिल्लक ते बघू उद्या किती जणी बायका घ्यायच्या, काय करायचं ते त्याच्या अंदाजावरच आपण उद्याच्याला खुरपायला हे करू. आणि सगळं जर का भिजलं तर उद्या तर सुट्टीच म्हणजे द्यावी लागेल सगळ्या ह्या खुरपण्यासाठी आपल्याला. आणि 5:45 वाजलेले आहेत आता, तर 5:45 वाजल्यात, पण सुट्टी झालेली आता. आणि आता घरी गेल्यानंतरही ना कामं असतेतच असते, तेवढं एवढ्यावर थांबत नाही आपलं. घरी गेल्यानंतर पण शेण पाणी हे ते खुराक ते बराच वेळ जातो. तर बघू अजून काय काम घरी अजून आपल्याला लागतंय ते. तर घरी आलेलो आहेत आणि घरी येईपर्यंत हात पाय तोंडून चहा घेईपर्यंत ना अंधार पडलेला असतो. तरी पण नुसतं शेण मागं ओढले आणि झाडून घेतलेलं आहे, नाही तर खुराक चारून धाराला लागलेलो आहेत. पण दिवसभर दगदग झालेली, त्याच्यामुळे साहेब म्हणले मी पण थोडंसं मदत करतो तुला. सगळ्या 6 धारा आहेत आपल्याला, त्या 5 गाईच्या धारा आहेत, एक म्हैस. तर म्हैस तर देतच नाही, म्हशीची धार तर माझ्याकडेच असते. तर म्हणले थोडीफार मदत मीही करतो. तर दोघं जणांनी मिळून आहे ना धारा घेतल्या काढून. धारा झाल्यानंतर घरात आले तर घरात हे खाऊ आलेला आहे माहेराहून. तर बरंचसं असं होता, 1 किलोवर तरी पाठवून दिलेलं होतं. आणि इथं हे भेटत नाही तर एक इकडे इकडे ह्याला आहे ना घोडीशेव म्हणतात. तर ही आपल्या इथं आहे ना जी कडक असती ते ते कलर टाकलेला असतो आणि ह्याच्यामध्ये ना ही प्लेन आहे पांढरी, ह्याच्यामध्ये कलर नसतो, पण मऊ मऊ लागते ही, आपल्या इथली कडक लागते. तर आणि माहेरचा खाऊ असेल म्हणलं तर अजून पण त्याची चव लागते, काय असेल काय माहिती. तर सगळ्यांनी इथं हे घोडीशेव रेवड्या, घोडीशेव म्हणतात, रेवड्या नाहीत म्हणत, रेवड्या पण दिलेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.